शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकणार आहे. या माझ्या 34व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जे पेराल तेच उगवणार आहे. आपण गहू पेरला तर गहू उगवणार आहे, ज्वारी पेरली तर ज्वारी उगवणार आहे, तांदूळ पेरला तर तांदूळच उगवणार आहे, चांगलं पेरलं तर चांगलंच उगवणार आहे आणि वाईट पेरलं तर वाईटच उगवणार आहे. या पेरलं ते उगवलं या भागामध्ये आपण चांगले संस्कार जर पेरले तर ते पुढे जाऊन ते चांगल्या पद्धतीनेच उगवणार आहेत. म्हणून मी सर्वांना सांगू इच्छितो की चांगल्या पद्धतीने आपण काम करा. चांगल्या पद्धतीने आपण काम केलं, चांगल्या पद्धतीने आपण पेरलं किंवा चांगल्या पद्धतीने आपण वागलं, आपल्या आईवडिलांना चांगला सांभाळ केला तर आपली मुलं आपला सांभाळ करणार आहेत. आपल्या सुनांनी आणि आपल्या मुलांनी आपल्याकडून चांगले पद्धतीने वागणूक करण्यासाठी आपण त्यांना चांगली वागणूक दिली पाहिजे. मुलांनीही आईवडिलांना प्रेम दिलं पाहिजे, त्यांचा सांभाळ केला पाहिजे, चांगल्या पद्धतीने त्यांना ठेवलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. तरच पुढे जाऊन आपली मुलं ही आपली काळजी घेतील, म्हातारपणामध्ये आपला आधार बनतील. जर आपण आपल्या आईवडिलांना, आपल्या पालकांना जर आपण सोडून दिलं, त्यांची काळजी घेतली नाही, तर आपल्या म्हातारपणी आपली मुले आपल्याला त्याच पद्धतीची वागणूक देणार आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीने आपल्या थोरा मोठ्यांचा आदर करा आणि सर्वांना प्रेमाने वागवा आणि आपल्या भविष्याचे जे नियोजन आहे ते चांगल्या पद्धतीने करा. जे पेराल ते उगवणार आहे. चांगले संस्कार, चांगले गोष्टी पेरल्या तरच त्या चांगल्या उगवणार आहेत आणि वाईट जर पेरलं तर वाईटच उगवणार आहे. तरी सुनांनी पण लक्षात ठेवायला पाहिजे, सासू सासरे, घरची सगळी मंडळी यांची काळजी घ्या. का तर म्हातारपणात नंतर तुम्हाला तुमची मुलं हे चांगली वागणूक देतील. का तर त्यांनी पाहिलेलं असतं आहे की आपल्या आईवडिलांनी आपल्या आजी आजोबांना कशा पद्धतीचे ट्रीटमेंट दिलेली आहे.
तर पेराल तेच उगवणार आहे. चांगल्या पद्धतीने पेरलं तर चांगल्या पद्धतीने उगवणार आहे. आनंद पेरला तर आनंद उगवणार आहे. क्लेश पेरला तर क्लेश उगवणार आहे आणि दुःख पेरलं तर दुःखच उगवणार आहे. त्यामुळे सर्वांना प्रेमाने वागवा, सर्वांचा आदर घ्या आणि सर्वांशी अतिशय उत्कृष्टपणे वागा. जीवन हे खूप सुंदर आहे आणि त्या पद्धतीने सर्वांनी वागले पाहिजे. सर्वांनी आपला आदर केला पाहिजे, आपले जीवन सुखकर केले पाहिजे आणि आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजेत. आणि चांगले संस्कार देत असताना मुलांवर आपण प्रेम केलं पाहिजे, का तर पुढे जाऊन तीच मुलं आपल्याला नंतर चांगले ठेवणार आहेत. म्हातारपणी तेच आपला आधार होणार आहेत. सासूने सुनेला चांगलं वागणूक दिली पाहिजे, का तर सासूने सुनेला जर चांगली वागणूक दिली नाही तर म्हातारपणामध्ये सून तिची काळजी घेणार नाही आहे. आणि जर आत्ताच जर आपण सासूने सुनेची काळजी घेतली तर तिचा जाच केला नाही, तिला चांगली वागणूक दिली तर ती म्हातारपणामध्ये तुमचा आधार बनणार आहे. आणि सुनाने पण आपल्या सासवांना आईप्रमाणे प्रेम दिलं पाहिजे आणि त्यांचा आदर केला पाहिजे. आणि घर एकत्र राहणं गरजेचं आहे. घर फुटू न द्यायचं हे सासू आणि सून आणि सर्व कौटुंबिक मंडळीवर आहे. त्यामुळे चांगल्या सगळ्यांशी प्रेमाने वागा. अतिशय उत्कृष्ट जीवन आहे हे, चांगल्या पद्धतीने जगा आणि आदर घ्या, आदर द्या, प्रेम द्या, प्रेम घ्या, चांगले पेरा आणि चांगले उगवा. शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकणार आहे. याचे सर्व एपिसोड पाहण्यासाठी आपण @rajeshkathale या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स जरूर करा. आपण केलेल्या कॉमेंट्समुळं आम्हाला ही हुरूप येतो आहे आणि त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ आपल्यासमोर मी आणण्याचा प्रयत्न करेन. Thank you.